नमस्कार भावांनो बहिणींनो, आज कसं झालं, आपला पंखा बिघडलाय, त्याच्यामुळं मग कूलर चालू आहे. तर आज आपल्या हेडोत आवाज येणारच आहे भावांनो बहिणींनो. मग आता पंखा बिघडल्यामुळं लई टेन्शन झालंय त्याला. याचे पप्पा म्हणू लागले डब्बी गेली असेल ती लावली. ते मला वाटते काय वायर सटकला, ते बराबर केले ते पंख्याचे, पण ती बी हे झालं. तर आता मस्त केस सुकायला लागले तुमच्या ताईचे, तर केस मोकळेचे. म्हणलं आता जाऊ द्या म्हणलं. आणि पुन्हा गरमट वातावरण आहे लय, आणि केस मग वल्ले असले ज्या आता तर ह्या पंख्यामुळं सांगूच नका कसं झालंय, तर लय हे झालंय, केस उडायला लागलेत कूलरच्या हवानं आणि लयच गरमी व्हायला लागली होती आम्हाला. म्हणलं आता आपण हेडो कूलर बंद करूनच करावं, पण रोज कसं असतंय पंखा चालू असतंय, त्याच्यामुळं मग काही वाटत नाही. पण आज असं झालंय पंखा बंद असल्यामुळं मग कूलर चालू आहे आता, तर थोडं समजून घ्या, आपला पंखा बिघडलाय त्याच्यामुळं कूलर आहे लावेल. मग तुम्हाला आजच्या हेडोत घर घर आवाज येणारच आहे. आणि मागच्या घरात आता नाश्ता पाणी झालाय पोह्याचा, तर भांडे गिंडे घासायचे राहिलेत म्हणून समोरच्याच घरात काढायला लागले. आता छकू करणारे भांडे गिंडे घासणारे आणि स्वयंपाकाला वारा वाजणारच आहे, पण रोजच आपल्या हेडोला टाईम व्हायला लागलाय. तर म्हणलं चला आता आपण हेडो काढून घ्या. आणि हरसू भैयानं काय नाश्ता करून नाही राहिला सकाळी शाल सुट्ट्या लागल्यापासून. ते म्हणतोय मला काय नाश्ता करायचा नाही मम्मी. त्याला किती जर म्हणलं नाश्ता कर कर, तर तो काय नाश्ता करा ना. तर मग आम्ही दोघी मायलेकीन नाश्ता केलाय. आज मला पण भूक लागली होती, मग इच्छा होती नाश्ता करायची, नाही तर मी बिस्किटाचाच नाश्ता करत असते, तेव्हा नाश्ता करतच नसते मी. म्हणलं जाऊ द्या तिकडं आता आज छकूल म्हणलं चला आपण दोघी मायाच्या पप्पाला पोहे बनवायचे, म्हणलं दोघी मायलेकी नाश्ता करू ना. ती बिस्किटाचाच नाश्ता करत असती, तिचं नाही नाहीच असतंय, पण म्हणलं छकू तू नाश्ता कर म्हणलं, मग तू करशील तर मी करीन. मग तिने नाश्ता केला तर मी पण केलाय. आता कढी भात बनवते थोडा आणि याच्या पप्पाला भेंडी बनवते. तर भेंडी काय तिखट बनवणार नाही मी, कांदा हे टाकून फिक्कीच बनवणार आहे, म्हणजे खारी भेंडी बनवणार आहे, असं करणार आहे आज मी. म्हणलं जाऊ द्या तिकडं. मग याच्या पप्पाला काय कढी आवडत नाही, तर तिघा माय लेकरापुरती थोडीशी कढी बनवते. आणि हरसू भैयाला पण उशीरच व्हायला लागलाय जेवणाला. तर कामं आता मग काय आज कामं झाले नाही, तर मी पटपट कामं आवरून घ्या म्हणलं. काल होतं लाईट दिवसभर जाईल आणि पंखा बिघडला आता आपला, तर त्याला नेणं आहे, त्याला डब्बी हे बसवली, पण त्याला घरी पण आहे ना वायर हे फिट केले, पण तो काय चालू व्हायना, तर त्याला न्यावं लागतंय दुकानात पंख्याला आपल्या. असे सुरू आहे आता एक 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 एकच घराने चालू आहेत आता. काल होतं लाईनीचं आणि आज हे पंख्याचं. तर छकू म्हणाली म्हणजे कसं पंखा चालू असला तर गरम भाप पण बाहेर जाती. तर छकूचं चाललंय मम्मी पंखा बंद आहे तर लय गरमी व्हायला लागली, आहे का नाही?
म्हणजे गरम भापच जायना बाहेर. आणि समोरचा दरवाजा यायला खोला म्हणलं तर हे काय खोलत नाही, यायचं नाही नाहीच असते आमच्या लेकरायचं. नाही तर समोरचा दरवाजा खोलला तर थोडी भाप जाती, हेडो टाकून देते, लगेच भांडे गिंडे घासते घर. म्हणजे हे झोपेल होते, हे आता गरमीची आणि कसं आहे गरमीची आणि आता लेकरं पण काय पलंगावर झोपू नाही राहिले. मग आम्ही खाली झोपेला असतो हरसू आम्ही तिघं माय लेकरं, तर मग त्याच्यामुळं मग ते लयच टायमानं उठतेत, तर म्हणून मग घरं गिरं पुसायचे राहतेत, समोरचं घर पुसायचं राहिले. दर दिवस कसं असतंय आपला पंखा चालू असला तर मग मी त्याला म्हणत असते जा पलंगावर, आणि मग ते काय आज वरी गेलेच नाही, म्हणजे पंखा बंद आहे त्याच्यामुळं मग त्याला पण काय उलास आलाच नाही. तर मी काय म्हणले नाही पलंगावर जाऊन झोपा, तर आपलं घर पण पुसायचंय. म्हणजे 12 वाजूनच जाते स्वयंपाकाला. आता चहा पाण्याचे भांडे घासायचे, हेडो टाकायचा आणि त्याच्यानंतर मग मला स्वयंपाक पाणी करायचा, घर पण पुसायचंय समोरचं. असं काम आहे तुमच्या ताईच्या मागं. आणि छोटंसं घर असलं म्हणजे जास्त काय सिटीनं घरं मोठाले नसतात, नाहीतर मला लय कामं करताना काढू वाटते हेडो पण. मग बाथरूम पण आपलं लय छोटंसं आहे, मग तर काम करताना काय काढता येत नाही. नाही तर मला का भांडे घासताना कपडे धुताना असं हेडो टाका वाटतात मला, घरातली आपण लाईफ कशी जगतो म्हणून. पण इकडं काय लय मोठाले घरं नसते तर फिरता पण येत नाही, मग त्याच्यामुळं मी काय भांडे घासताना पण हेडो काढता येत नाही, नाही तर मला तसे हेडो टाका वाटते. पहिल्यापासून मग तीच इच्छा होती असे हेडो टाकायचे, आपण घरातले काम करताना दाखवायचं, पण मग दाखवताच येत नाही. त्याच्यामुळं मग मी कधी बोलून तुमच्या संग भावांना बहिणींना गप्पा गोष्टी करून मग असे हेडो टाकत असते. तरी माझे भाऊ बहिणी लय भारी कमेंट करतेत, तर मला लय भारी वाटते भावांनो बहिणींनो. आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा भावांनो बहिणींनो. आपल्या चॅनलला लय सपोर्टची जरूरत आहे, मी घडी घडी सांगते तुम्हाला, आपल्या चॅनलला सपोर्टची जरूरत आहे. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.